सर्व श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. आपण ऐकत आहात Sanatan Shastra. आजच्या डिकोडिंग गॉड्स मालिकेत आपण उलगडणार आहोत भगवान विष्णू यांचं रहस्य.
नमस्कार. भगवान विष्णू म्हणजे त्रिमूर्तींपैकी एक, ब्रह्मा, महेश आणि विष्णू.
बरोबर. आणि त्यांची मुख्य ओळख म्हणजे विश्वाचे पालन करते, धर्माचे संरक्षक.
अगदी. त्यांची भूमिका खूप मोठी आहे, व्यापक आहे. ते केवळ देव नाहीत, तर एक तत्व आहेत.
हो, संतुलनाचं, संरक्षणाचं तत्व. आजच्या आपल्या चर्चेत आपण विष्णूंच्या अनेक कथा आहेत, त्यातल्या एका खास कथेवर बोलूया का? वामन अवतारावर.
हो, नक्कीच. वामन अवतार खूप महत्वाचा आहे.
आणि मग त्यांच्या रूपातील जी प्रतीक आहेत, शंख, चक्र, गदा, पद्म, त्यांचा अर्थ काय आणि हे सगळं आजच्या काळात आपल्यासाठी कसं महत्वाचं आहे, यावरही बोलूया.
उत्तम विचार आहे, कारण विष्णूंच्या कथा म्हणजे त्या फक्त जुन्या गोष्टी नाहीत, त्या आजही आपल्याला काहीतरी शिकवतात.
खरंय.
आणि वामन अवतारात तर हे स्पष्ट दिसतं की धर्माचं रक्षण किंवा त्याची पुनर्स्थापना नेहमी फक्त ताकदीने होत नाही.
सुरुवातच तिथून करूया का? मला ती कथा खूप म्हणजे नाट्यमय वाटते. विचार करा ना, एक मोठा राजा बळी, तिन्ही लोक जिंकलेले,
हम्म. हो, बलाढ्य असुर राजा.
आणि त्याच्यासमोर एक छोटासा मुलगा येतो, बटू ब्राह्मण, आणि काय मागतो तर फक्त तीन पावलं जमीन.
येस येस हम्म
हे कसं काय एवढ्या मोठ्या उलथापालथीचं कारण ठरलं असेल, जरा उलगडून सांगाल का?
ही कथा सुरू होते ती बळीराजापासून. तो खूप पराक्रमी होता, पण लोकांना माहिती नसतं की तो खूप दानशूर पण होता.
अच्छा.
पण त्याने देवांना हरवून स्वर्गलोक जिंकलं.
हम्म.
म्हणजे मग पृथ्वी, स्वर्ग, पाताळ सगळीकडे त्याचंच राज्य.
साहजिकच आहे, देवांना चिंता वाटली असणार.
हा. हो ना.
हम्म.
मग त्यांनी मदतीसाठी विष्णूंना साकडं घातलं.
हम्म.
इथे विष्णूंची पालनकर्ता म्हणून भूमिका सुरू होते.
हम्म.
म्हणजे आता हस्तक्षेप करायला हवा, संतुलन परत आणायला हवं.
आणि मग विष्णूंनी कोणता मार्ग निवडला?
त्यांनी घेतला वामन अवतार, एक लहान मुलाचा, बटू ब्राह्मणाचा अवतार.
हम्म. आणि ते थेट पोचले जिथे बळीराजा एक मोठा यज्ञ करत होता.
यज्ञ.
म्हणजे तिथे दानधर्म चालू असणार.
अगदी. बळीराजा दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. यज्ञाच्या वेळी कोणीही काही मागितलं तर तो नाही म्हणत नसे.
आणि इथेच वामनाने संधी साधली.
बरोबर. वामनाने फक्त तीन पावलं जमीन मागितली.
बळीराजाला काय वाटलं असेल? हसला असेल ना तो, एवढंसं पोरं, त्याची तीन पावलं म्हणजे किती जागा.
त्याला तसंच वाटलं. त्याने लगेच होकार दिला, वचन दिलं की मागशील त्या देईन.
आणि वचन दिल्यावर?
इथेच कथेला खरी कलाटणी मिळाली. वचन मिळताच त्या लहानग्या वामनाने आपलं विराट रूप प्रकट केलं. त्रिविक्रम रूप म्हणतात त्याला.
त्रिविक्रम.
हो. एका पावलात त्याने सगळी पृथ्वी व्यापून टाकली.
अरे बाप रे!
दुसऱ्या पावलात संपूर्ण स्वर्ग आणि मधलं अंतरिक्ष.
म्हणजे दोन पावलांतच सगळं संपलं. मग तिसऱ्या पावलासाठी जागाच नाही.
जागाच उरली नाही.
आता बळीराजाची परीक्षा होती. तो असुर होता, पण सत्यवचनी होता. दिलेलं वचन मोडायचं नाही हा त्याचा नियम होता.
मग त्याने काय केलं?
त्यानं वामनाला आपलं मस्तक पुढे केलं. म्हणाला, प्रभू, जागा शिल्लक नाही, पण माझं वचन पूर्ण करण्यासाठी तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा.
म्हणजे शरणागती पत्करली.
हो, ही शरणागती आणि वचन पाळण्याची वृत्ती पाहून विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी तिसरं पाऊल त्याच्या मस्तकावर ठेवलं आणि त्याला पाताळात पाठवलं.
पण मग ही शिक्षा झाली ना?
शिक्षा तर होतीच, पण विष्णूंनी केवळ शिक्षा नाही दिली, त्याला पाताळ लोकाचं राज्य दिलं आणि चिरंजीवी होण्याचा आशीर्वाद पण दिला. म्हणजे एका अर्थानं त्याचा सन्मान राखला, त्याला पूर्णपणे चिरडून नाही टाकलं.
कमाल आहे. म्हणजे इथे युद्ध नाही, संघर्ष नाही, विष्णूंनी बळीच्याच गुणांचा वापर केला, त्याच्या वचनबद्धतेचा.
अगदी, त्याच्या नियमातच त्याला बांधलं.
फक्त शक्ती नाही तर बुद्धी वापरली, समोरच्या मूल्यांचा आदर करत एक प्रकारचा, काय म्हणतात त्याला, चेकमेट केला.
परफेक्ट शब्द, चेकमेट. यातून शिकण्यासारखं काय, तर धर्माचं रक्षण नेहमी ताकदीनेच होत नाही.
हो.
त्यासाठी बुद्धी लागते, म्हणजे विजडम, नम्रता लागते, जी वामनाचा रूपात दिसली, आणि एक प्रकारची डिव्हाइन स्ट्रॅटेजी, म्हणजे दैवी रणनीती.
खूप खोल विचार आहे हा.
विष्णूंनी बळीच्या अहंकाराला थेट डिवचलं नाही, त्याच्यातल्या चांगल्या गुणाला आवाहन केलं, वचन पाळण्याच्या गुणाला, आणि परिस्थिती नियंत्रणात आणताना त्याचा सन्मान पण ठेवला. हाच तो आहा मोमेंट आहे, जिंकताना सुद्धा समोरच्याला आदर देणं.
खरंच, आपण सहसा जिंकणं म्हणजे समोरच्याला हरवणं एवढंच बघतो. हा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. आता थोडं विष्णूंच्या प्रतिकात्मक रूपाबद्दल बोलूया. त्यांचं ते चतुर्भुज रूप, हातातल्या वस्तू, निळा रंग, या सगळ्यामागे काहीतरी अर्थ आहे असं म्हणतात.
हो, नक्कीच. विष्णूंचं संपूर्ण रूपच एक संदेश आहे. त्यांच्या चार हातातल्या वस्तूंपासून सुरू करूया. एका हातात असतो शंख, पांचजन्य शंख.
शंख म्हणजे युद्धाची घोषणा.
तो एक उपयोग आहे, पण त्याहून खोल अर्थ आहे. शंख ओम या सृष्टीच्या मूळ नादाचं प्रतीक आहे, म्हणजे डिव्हाइन कम्युनिकेशन, निर्मितीचा आवाज.
अच्छा. आणि सुदर्शन चक्र, ते तर खूप शक्तिशाली अस्त्र मानलं जातं.
ध्वंस करणारा.
विनाशक.
नक्कीच आहे, पण फक्त तेवढाच नाही. सुदर्शन चक्र हे काळाचं प्रतीक आहे, जे सतत फिरत राहतं. पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे ते बुद्धीची तीक्ष्णता, शार्पनेस ऑफ इंटलेक्ट दाखवतं.
बुद्धीची तीक्ष्णता.
हो, ते अज्ञानाचा अंधार कापून सत्याचा प्रकाश आणतं. आपल्या मनातले जे चुकीचे विचार असतात, भ्रम असतात, ते नष्ट करण्याची शक्ती म्हणजे सुदर्शन चक्र.
त्यांच्या हातात अ, कमळ म्हणजे पद्म पण असतं, बरोबर?
हम्म.
ते चिखलात उगवूनही सुंदर आणि स्वच्छ राहतं.
अगदी. कमळ हे पवित्रतेचं, प्युरिटीचं आणि अलिप्ततेचं, डिटॅचमेंटचं प्रतीक आहे. जगात राहायचं, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या, पण त्यात अडकून नाही पडायचं, मोहांपासून दूर राहायचं.
म्हणजे प्रॅक्टिकल जीवनात राहूनही स्पिरिच्युअल ग्रोथ शक्य आहे, हा संदेश.
बरोबर. भौतिक जगात असूनही आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत राहणं.
आणि चौथी वस्तू म्हणजे गदा, कौमोदकी गदा.
गदा म्हणजे तर सरळ सरळ शक्ती, ताकद.
हो, पण फक्त शारीरिक शक्ती नाही, गदा ही मानसिक आणि बौद्धिक शक्तीचं पण प्रतीक आहे. आणि त्यासोबतच शिस्त, डिसिप्लिन आणि नियमांचं पालन याचं महत्त्व सांगते.
म्हणजे पालनकर्त्याकडे फक्त शक्ती असून चालत नाही.
नाही, तिचा वापर कुठे, कसा, किती करायचा याचा विवेक आणि शिस्त लागते. ती गदा दर्शवते.
आणि विष्णू नेहमी शेषनागावर झोपलेले किंवा पहुडलेले दिसतात, एकदम शांत. याचा काय अर्थ?
शेषनाग म्हणजे अनंतत्वाचं प्रतीक. सृष्टी नष्ट झाली तरी शेषनाग उरतो असं म्हणतात. त्यावर विष्णू शांतपणे विश्रांती घेत आहेत, याचा अर्थ ते काळ आणि सृष्टीच्या पलीकडचे आहेत. Eternal awareness.
म्हणजे जग बदलत राहतं, पण त्यामागे एक स्थिर आधार आहे.
तोच आधार म्हणजे विष्णू. ते फक्त पालन करते नाहीत, तर विश्वाचा आधार आहेत. जग चालतं, पण कशाच्या आधारावर? तर या शाश्वत तत्वावर.
आणि त्यांचा तो निळा रंग, तो काय सांगतो?
निळा रंग म्हणजे अनंतत्व, इन्फिनिटी, विशालता, वास्टनेस, जसं अथांग आकाश किंवा खोल समुद्र. याचा अर्थ विष्णूंचं स्वरूप सर्वव्यापी आहे, ऑमनीप्रेझेंट, त्याला मर्यादा नाही.
म्हणजे शंख संवाद, निर्मिती, चक्र काळ, ज्ञान, पद्म पवित्रता, अलिप्तता, गदा शक्ती, शिस्त, शेषनाग शाश्वत आधार आणि निळा रंग अनंतत्व. वाव! हे सगळं मिळून विष्णूंचं एक पूर्ण चित्र उभं राहतं.
हो, ते पालन करते, संरक्षक, ज्ञानी, शक्तिशाली, शिस्तप्रिय आणि तरीही या सगळ्याच्या पलीकडचे शांत, अनंत.
आता खरी उत्सुकता ही आहे की ही हजारो वर्षांपूर्वीची तत्व, हे गुण आजच्या आपल्या धावपळीच्या, गुंतागुंतीच्या आयुष्यात कसे लागू होतात, कसे रेलेव्हंट आहेत?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि उत्तर आहे, ते आजही खूप रेलेव्हंट आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं तत्व म्हणजे संतुलन आणि सुसंवाद, बॅलन्स अँड हार्मनी.
विष्णूंचं मुख्य कामच ते आहे.
अगदी. आपल्या आयुष्यात पण बघा ना, कामाच्या ठिकाणी, घरात, समाजात किती संघर्ष, मतभेद असतात.
हो, रोजच आहे ते.
तेव्हा विष्णूंप्रमाणे शांत राहून दोन्ही बाजू ऐकून समतोल साधायचा प्रयत्न करणं, एक पीसमेकर बनणं, हे आपण शिकू शकतो. आपल्या मूल्यांवर ठाम राहायचं, पण संवाद साधायचा.
आणि नेतृत्वाच्या बाबतीत काय? लीडरशिप. वामन अवतारात त्यांनी बळीला हरवलं, पण त्याचा अपमान नाही केला.
हाच तो मुद्दा, कंपॅशनेट लीडरशिप, करुणामय नेतृत्व.
विष्णू दुर्बळांचं रक्षण करतात, पण फक्त दंडशक्ती वापरत नाहीत. ते दयेने, काइंडनेसने मार्गदर्शन करतात.
म्हणजे अधिकार गाजवणं नाही, तर जबाबदारी घेणं.
बरोबर. प्रसंगी कठोर निर्णय घ्यावा लागला तरी करुणा सोडायची नाही. हे खरं नेतृत्व.
आणि स्ट्रॅटेजिक थिंकिंग, व्यूहरचनात्मक विचार, हा गुण तर आजच्या जगात, खास करून प्रोफेशनल आयुष्यात खूप महत्वाचा वाटतो.
नक्कीच. वामन अवताराचं उदाहरण परत आठवा. विष्णूंनी बळीच्या ताकदीला थेट आव्हान दिलं नाही.
नाही.
त्यांनी त्याच्या कमजोरीवर नाही, तर त्याच्या एका गुणावर, वचनबद्धतेवर लक्ष केंद्रित केलं.
हो, हे खरंय.
आपण पण आजकाल समस्या सोडवताना काय करतो? सरळ समोरच्या अडथळ्याला धडकतो.
त्याऐवजी परिस्थितीचं नीट विश्लेषण करून आपल्याकडे काय साधनं आहेत याचा हुशारीने वापर करून दूरदृष्टी ठेवून रणनीती आखणं हे महत्वाचं आहे. फक्त रिॲक्शन देण्याऐवजी प्रोॲक्टिव्ह होणं.
म्हणजे विचार करण्याची पद्धत बदलायला हवी. एकाच प्रकारे विचार का करायचा?
अगदी. आता तुम्ही म्हणाला होतात धर्मानुसार जगणे, लिव्हिंग बाय धर्मा. अनेकांना वाटतं धर्म म्हणजे पूजा अर्चा.
हो, तोच अर्थ घेतला जातो सहसा.
पण इथे धर्म म्हणजे आपलं कर्तव्य, आपली नीतिमत्ता, योग्य आचरण, रायचसनेस, आपल्या भूमिकेला, आपल्या पदाला साजेसं वागणं.
म्हणजे अगदी कठीण परिस्थितीत पण?
हो, जिथे दोन वाईट पर्यायांमधून निवडायचं आहे, तिथेही कोणता मार्ग कमीत कमी अन्यायकारक आहे किंवा जास्त लोकांच्या हिताचा आहे तो निवडणं म्हणजे धर्म. विष्णूंनी नेहमी धर्माची, न्यायाची बाजू घेतली, मग त्यासाठी कोणताही अवतार घ्यावा लागला तरी.
आणि शेवटचा पण खूप महत्वाचा गुण, पालनकर्ता बनणे, बीइंग the sustainer. विष्णू तर विश्वाचे पालन करते. आपण आपल्या छोट्या जगात हे कसं करायचं?
आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या प्रकारे पालनकर्ते असतोच. कुटुंबाचं पालनपोषण करतो, समाजासाठी काही करतो, अगदी आपल्या आजूबाजूच्या निसर्गाची काळजी घेतो.
हो.
या सगळ्या भूमिकांमधून आपण विष्णूंच्या त्या पालनकर्त्याच्या भूमिकेचं अनुकरण करत असतो.
म्हणजे अ, जबाबदारीने आणि प्रेमाने आपली कर्तव्य करणं.
तेच खरं पालन कर्तृत्व, रिस्पॉन्सिबिलिटी आणि केअर.
हे सगळं ऐकून खूप छान वाटलं, प्रेरणा मिळाली. पण नुसते विचार पुरेसे नाहीत, कृती महत्वाची. रोजच्या जगण्यात हे गुण आणण्यासाठी काही प्रॅक्टिकल पावलं उचलता येतील का? काही सोप्या टिप्स?
हो, नक्कीच. काही गोष्टी आहेत ज्या आपण सवयीचा भाग बनवू शकतो. छोट्या छोट्या गोष्टी.
सांगा ना.
एक म्हणजे दैनिक मंत्र, डेली मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय हा विष्णूंचा मंत्र आहे.
हो, ऐकलं आहे.
हा मंत्र शांतता, संतुलन आणि मानसिक स्पष्टता म्हणजे क्लॅरिटी साठी खूप मदत करतो. रोज काही मिनिटं शांत बसून जप केला तर मनाला स्थिरता येते.
ही चांगली सुरुवात होऊ शकते. आणखी काय?
दुसरी गोष्ट, एक धर्म जर्नल लिहायला हरकत नाही.
म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त एक दोन मिनिटं थांबायचं.
आणि काय लिहायचं त्यात?
दिवसभरातली अशी एखादी कृती आठवून लिहायची ज्यामुळे आपल्यामुळे कुठेतरी सुसंवाद टिकला, हार्मनी राहिली किंवा नकळतपणे का होईना कोणाला तरी मदत झाली किंवा एखादा नैतिकदृष्ट्या योग्य निर्णय घेतला.
अच्छा, म्हणजे सेल्फ रिफ्लेक्शन सारखं.
हो, आपल्या कृतींबद्दल जागरूकता वाढते त्याने.
आणि संरक्षणाबद्दल काय?
विष्णू संरक्षक आहेत. आपण सामान्य माणसं कसे संरक्षक बनू शकतो? त्यासाठी मोठी लढाई नाही लढायची. ॲक्ट ऑफ प्रोटेक्शन छोटं असू शकतं. आपल्या आजूबाजूला बघा, कोणाला आधाराची गरज आहे का?
हं.
एखाद्या गरजू किंवा दुर्बळ व्यक्तीच्या बाजूने उभं राहणं, त्यांना भावनिक आधार देणं किंवा कुठे अन्याय होत असेल तर आवाज उठवणं. अगदी छोट्या कृतीतूनही आपण संरक्षक होऊ शकतो.
निर्णय घेताना खूप गोंधळ होतो कधीकधी. त्यासाठी काही विचार करता येईल?
हो, जागरूक निवड, कॉन्शियस चॉईसेस. कोणताही महत्वाचा निर्णय घेताना एक क्षण थांबा. स्वतःला विचारा, हा निर्णय माझ्या धर्माला, कर्तव्याला धरून आहे की फक्त माझ्या स्वार्थाला किंवा इच्छेला?
हा प्रश्न महत्वाचा आहे. Is this aligned with dharma or only with desire?
हा साधा प्रश्न अनेकदा आपल्याला योग्य दिशा दाखवतो.
आणि वेळेची नेहमीच कमी असते. कुटुंब, नाती यासाठी वेळ कसा काढायचा?
तेच. पालनकर्ता विष्णूंप्रमाणे आपल्या जवळच्या नात्यांची काळजी घेणं, त्यांना वेळ देणं, संयमाने ती जपणं हे खूप महत्वाचं आहे. Family time.
म्हणजे ही प्राथमिकता ठेवावी लागेल.
हो, आपली जवळची माणसं आपला आधार असतात. त्यांचं पालनपोषण करणं, त्यांना आधार देणं ही पण एक धर्मसेवाच आहे. पेशन्स आणि केअर लागते.
खूपच उपयोगी टिप्स आहेत या. मंत्रजप, रोजचं चिंतन, छोट्या कृतीतून संरक्षण, विचारपूर्वक निर्णय आणि नात्यांना वेळ देणं, यातून खरंच विष्णूंचे गुण आपल्या वागण्यात उतरवता येतील असं वाटतंय.
नक्कीच. सुरुवात लहान असू दे, पण सातत्य आणि जागरूकता महत्वाची आहे. Consistency is key.
तर आजच्या चर्चेतून आपण भगवान विष्णूंच्या वामन अवतारातून त्यांची रणनीती, बुद्धी आणि वचनबद्धतेचं महत्त्व पाहिलं, त्यांच्या प्रतीकांचा अर्थ समजून घेतला आणि त्यांचे गुण आजच्या जीवनात कसे रेलेव्हंट आहेत यावरही विचार केला. काय वाटतं, या सगळ्याचा सारांश काय?
सारांश हाच की विष्णूसारखं जगणं म्हणजे फक्त पूजा करणं नाहीये, तर आपल्या आयुष्यात संतुलन आणि सुसंवादाचे रक्षक बनणं आहे. Guardian of balance.
हम्म
जगात बघा, सुव्यवस्था आणि गोंधळ, ऑर्डर आणि केओस हे सतत चालू असतं. पालनकर्ता किंवा संरक्षक म्हणून आपण आपल्या आवाक्यातील जगात, म्हणजे आपलं कुटुंब, आपलं काम, समाज यात स्थिरता आणण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
जेव्हा आपण करुणा, रणनीती आणि जबाबदारी हे गुण आपल्यात आणतो, तेव्हा नकळतपणे आपणही आपल्यापुरत्या जगात धर्माचं रक्षण आणि पालन करत असतो.
आजच्या चर्चेनंतर एक विचार नक्कीच मनात घोळत राहील, श्रोत्यांनाही हा विचार करायला आवडेल कदाचित. या आठवड्यात विष्णूंच्या या संतुलन आणि करुणेच्या तत्वाचा वापर करून कोणत्या एका नात्यात किंवा परिस्थितीत अधिक सुसंवाद आणण्याचा प्रयत्न करता येईल?
हा प्रश्न महत्वाचा आहे, विचार करायला लावणारा, उत्तरापेक्षाही.
श्रोत्यांनो, जर आपल्याला आपल्या जीवनात संतुलन, धर्म आणि अध्यात्म यांचं मार्गदर्शन करणारे अशाच चर्चा ऐकायच्या असतील, तर आमचं Sanatan Shastra चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
हो, नक्की करा.
आजची ही विष्णूंवरील चर्चा जर आपल्याला आवडली असेल, ज्ञानाचा एखादा नवीन पैलू दिसला असेल, तर या भागाला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. ज्ञानाचा हा दिवा पुढे न्या.
ज्ञानाचा प्रसार महत्वाचा आहे.
भगवान विष्णूंच्या कोणत्या गुणाने किंवा कथेने आपल्याला सर्वात जास्त प्रेरणा दिली, खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवीन विषयासह.
धन्यवाद.
धन्यवाद.